वासुदेवाला गाईज, श्रीकृष्ण भगवान आमच्या इथं आले गाईज. याच्यातल्या मुंडीवरती करतच नाही बाय माझी.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असते. तुमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, मला एकच सांगत होता, ब्लॉग आपले रोज असेच होतात. तर खूप म्हणजे चार चार पाच महिन्यातून आपण आज काहीतरी स्पेशल तुमच्यासाठी आपण घेऊन येऊ. आज चॅलेंज नाही तर कुठला टास्क घेऊन येऊ. म्हणजे टास्क काय असेल ते माहीत नाही आणि चॅलेंज काय असेल ते मी ठरवीन आजच्या आज काय करायचं आणि काय नाही. कारण की रोज हे करून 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 बोरिंग बोरिंग ब्लॉग येत चाललेत. बोरिंग म्हणजे बोरिंग नाही बोलता येणार, कारण की डेली ब्लॉग आहेत तर आहेत ते बरं परफेक्ट आहेत, पण अजून काहीतरी इंटरेस्टिंग आणण्यासाठी आज आपण काहीतरी वेगळा करूया. मी ठरवलं तर माझ्या कारण रात्री प्लॅनिंग आलती, पण बघूया चला आज बघू ठरवू काहीतरी, पण आज करू म्हणजे करू. आज दोनशे टक्के आपण काहीतरी करणार आहोत आणि आपण करू पण. आणि आता मी चाललोय, <laughs> इथे घुसायचं नाही, या एरियात आपल्यासाठी खतरा आहे. इथं मम्मी भाकरी असते, मम्मीला भाकरी घासून द्या. चल मदर इन लॉ, चाललो मी. नाश्ता मी कधी करत नाही. काही सकाळी सकाळी सात वाजता आमची मम्मी भाकरी भुजतोय, तर तिला बिचारीला भाकरी भुजून द्या. आता आपल्याला जायचं पण नाही, आपण फटाफट निघूया. तर आपल्याला परत टाइम पाऊस थांबले तर बरं आहे. पाऊस जेव्हा पडायला तेव्हा पडला नाही आणि आता पडतोय. चला येता येता काहीतरी हाणेन आणि मग चॅलेंज करेन. चला जाऊया.
काय जस्ट मी घरी आलो, म्हणजे अख्खा दिवस होतो आता घरी बोललो चॅलेंज करत होतो, चॅलेंज करत होतो. ए नंदू नाही येतो. Open the door. इकडे येले. अरे झोपल्या ती. Good morning. हा अरे पाऊस होता यार, पावसात भिजलो मी आता. या ते आज का बघ आईस्क्रीम आणलेली. हो का झोपली मी का? मग ठीक आहे. आमच्या मम्मी बघ. ए, ढोलीला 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 बंद कर त्या. मला नाही चालत ते. बाबा कवरा पाऊस आहे इकडे, पाऊसच नव्हता. येस हा खा, खायला आणल्यानंतर खा, विचारायचा नाही गाईच. खायला खायला आणल्यानंतर खायचा, विचारायचा नाही. तर नाही आईस्क्रीम बंद केली ना आपण, चार महिने झाले आईस्क्रीम बंद केलं. तो होत्या फ्रीजमध्ये बघल्या आज म्हणल्या असं होतं ते.
थंडीचा महिना असा.
थंडी पाऊस सीझन आता चालू होईल ना पुढच्या महिन्यात.
अरे पोरीला भेटायला तो.
मला कडक कानाखाली खेचीन ना आम्ही तुझ्या.
मग दुकानात होतो, सिंपल गोष्ट आहे. दुकानात आल्या मग काल नऊ वाजता, काल पाऊस नव्हता, आज पाऊस होता,
मग काल तू नऊ वाजता मग मामा तुला आला होता.
ए, बोलने दे बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को, बोल बोल.
थांबलो, संपला विषय. तर चला गाईज, जस्ट मी घरी आलोय. घरी आता बघूया जेवायला काय आहे. पहिले मी फ्रेश फ्रेश होतो आणि मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो. त्याच्या आधी मी तुम्हाला बिलकुल भेटणार नाही आणि बिलकुल असा दाखवणार नाही की आम्ही आलोय. पहिले फ्रेश होतो, जेवतो, खातो, पितो आणि मग भेटतो. तर चला गाईज, आता डायरेक्ट जेवायला बसलो मी, कारण की मला खूप म्हणजे खूप भूक लागलेली. मम्मीने मस्त दिले छोले, जिरा राईस, पापड, लोणचा, भाकर. हे हात कसलं भजे काकडीचं, ते आपण कधी खाल्लं नाही. आता बघू आज टेस्ट करू काकडीचं भजे कसे लागतात. काकडीच खायला आपण कधी कधी नको नको करतो, पण आज आपण पण आज आपण काकडी खाऊया.
मावशीने दिलती पिकलेली काकडी.
अरे बाबा, मावशीने पिकलेली काकडी दिली. हा ठीक आहे सर, मग आता मावशी कधी खाता, मावशी खाता मी, तू टेन्शन घेऊ नकोस. आणि आता इकडे या हाय शाकाहारी. आज आहे वार गुरुवार, आज मी उपास धरले कारण की देवाला जरासं मानायला लागेल.
तुम्ही घातलेली ना
मी घातलेली आहे, धुवाची आहे ती नाही आता ती ठेव ठेव, उलटी शिधी करून ठेव तिला, घालीन एकदा परत.
मग सकाळी घालणार असत.
तुला त्रास नको यार, तुला त्रास झाले मला आवडत नाही.
सुकत नाही पॅन्टी, तारच नाही.
तुला त्रास नको, त्रास नको. आधी माझे बघा एवढे कपडे आता वालत सुकत नाही, तिथे ऊनच नाही पडत, कारण की सूर्यदेव ह्यो तिसगावर रागावलेला आहे, तो तिसगावात पडतच नाही.
पाऊस पडतोय ना.
कारण की कोपऱ्याला इकडं बिल्डिंग, तिकडे बिल्डिंग, इकडे बिल्डिंग, इकडे सूर्यदेव ढाकलेला आहे. तर चला आता जेवूया आणि जेवल्यानंतर भेटूया.
शुभमच्या पण बाहेर उडले.
तर चला काय जेवण बिवण करून झाला, आता मस्त दुकानात आणलेला आईस्क्रीम आणि आता मम्मीने पण लगेच दुसरं आईस्क्रीम फोटो घेतले.
शर्ट आहे हा माझा तिथं मागवाल.
तर आता पहिले आईस्क्रीम खाऊया, सगळे आईस्क्रीम म्हणतात. येस हावरी, हे Howrah number two dish I am three.
दिसला काल कोण हवऱ्या बनवून खात होता, मुंडीवरती केली नाही खात होता.
मग खायच्या आतल्या मुंडीवरती करतच नाही बाय माझे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता.
चला गाईज, पहिले खातो आणि खाल्ल्यानंतर जरा तोंडाला बेसन लावतो, कारण की जरा ग्लो येऊ द्या माझ्या पण चेहऱ्यावर.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
तू पण लावतोस, तू पण बन.
जाम काळं झाल्या.
आणि पहिले मी आता हे पहिले संपवतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो मी.
तुला नको मध्ये
थांबा, कारण की आता पहिले खाऊ द्या, खाल्ल्यानंतर मग भेटूया, मग उठूया सकाळी आणि मग भेटूया. थांबा. वासुदेवाला गाईज, श्रीकृष्ण भगवान आमच्या इथं आले गाईज. गाईज हा श्रीकृष्ण भगवानचा गाईज अवतार.
या कर.
गाईज यार देव पावला गाईज, मला देव पावला. मी या जन्मात एकदम यशस्वी झालो गाईज. माझे भाग्य खुलून आले की मला जेव जेवून झाल्यावर मला भगवान दिसले, श्रीकृष्ण भगवान. <laughs> जय श्रीकृष्ण.
अरे बाबा, हे काय बनवले? अरे सगळे लावलं ब्लॉग मध्ये काय गेला आता?
अरे ते घेता तू तिकडे जात.
चालेल, एक मिनिट एक मिनिट, इकडं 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 इकडं. ऊ वासुदेव या काय काय दिसतो का आमचा वासुदेव? काय पण त्याच्या काहीतरी बात आहे का? देव बनला तो बिचारा देव. आणि ही आमची तिथं रंगवतो त्याला. अरे काय बाई बनवतो, बाई आहे कधी एवढा मेकअप करायला.
देव बनवला ती.
ए स्वतः लावतच रातचे मी नाही.
मी नाही लाईन, मी आधी मध्ये कवा दिसलो नाही.
अरे जाऊर मी कधी म्हणजे कॉलेज चालू म्हणजे बारावी नंतर मी जाऊर लावला नाही ना, जाऊर तुम्ही एका वर्षाने लावला असशील.
हे बघ, यो यो पहिला, यो दुसरा आणि एक तिसरा तिथे नाही, एक बाथरूम मध्ये
बाथरूम मध्ये चौथा
एक बाथरूम मध्ये.
तुझे तुने आणून दिल्या.
तुझा
तू बोल अजून गोरा होता.
आपणच लावायचो. आता आता फेसवॉश वापरायला लागला.
ए चाल चाल चल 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 कर काम.
कोणला पण विचार शुभू खराच नाही का?
आर्यो गिफ्ट दिलेलं आहे
फुकाटचाच वापरतो.
पेशल.
फुकटचं काय
आ तू वापरतो ना र, तू काय बोलू नको
तू काय करताय? आपला विकतच आहे बाई, आपण पैसे देऊन घेता.
नाही, फुकटचं आहे ना.
बाबा, कर तू काय बोलू नकोस. काहीच यांचा लावून होऊ द्या आणि नंतर आपण काय लावत नाही, आपण ओरिजिनल गोरा आहेच.
हो काल कोण नटत होता?
मग यांचा लावून होऊ द्या. मग याच्यानंतर मी पण जरा बसतो, बेसन लावतो बेसन, कारण की चेहरा ऑइली होतो ना, त्याच्यामुळे लावायला लागेलच थोडासा नॉर्मल.
फोड नाहीत का रे बेसन मध्ये?
चला भेटूया.